नमस्कार, दुपारचे बारा वाजता मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. या बुलेटिनमधली पहिली बातमी ब्रेकिंग न्यूज आहे. मुंबईसाठीच्या दोन महत्वाच्या बैठका दुपारी दोन वाजता होणार आहेत. महापौर बंगल्यावरती Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत या बैठका पार पडतील. तर पाच वाजता बेस्ट संपकरांचा मेळावा देखील आहे. त्यामुळे या मेळाव्यात नेमकी काय दिशा ठरते याकडे सगळ्यांचं लक्ष. मात्र आज चौथा दिवस आहे संपाचा. बेस्ट कर्मचारी अजूनही संपावरतीच आहेत आणि त्यामुळे मुंबईकरांचे प्रचंड हाल होत आहेत. काल देखील आपल्याला माहिती आहे Uddhav Thackeray हे बैठकीला हजर होते. तोडगा काहीही निघाला नाही, कारण बेस्टकडनं प्रशासनाकडनं काही प्रस्तावच हा दिला गेला नव्हता कामगारांना. आता आज आपण बघतोय कशा प्रकारे काही प्रस्ताव दिला जाणार का याकडे सगळ्यांचं लक्ष. दोन वाजता होते महत्वाची बैठक आणि त्यानंतर संध्याकाळी कामगारांचा मेळावा. मुंबईच्या बेस्ट संपावरती दोन महत्वाच्या बैठका पार पडत आहेत. दुपारी दोन वाजता महापौर बंगल्यावरती ही बैठक जी आहे ती पार पडेल. बैठकीला Uddhav Thackeray ही हजर राहणार आहेत. मात्र काल काही तोडगा निघालेला नव्हता, कारण कुठच्याही स्वरूपाचा लेखी प्रस्तावच दिला गेलेला नव्हता. शशांक राव यांनी काल तसा घणाघाती आरोप केला होता आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज संध्याकाळी पाच वाजता कामगारांचा मेळावा पार पडतोय. दोन दृश्य आपण बघतोय. दुपारी दोन वाजता महापौर बंगल्यावरती महत्वाची बैठक पार पडते. Uddhav Thackeray देखील या बैठकीला हजर राहणार आहेत. तर दुसरी दृश्य आपण बघतोय, बेस्ट कामगारांचा पाच वाजता एक मेळावा होतोय. सुमित सावंत माझे सहकारी या सगळ्या घडामोडींवरती लक्ष ठेवून आहेत. तर सुमित, काय नेमकं सांगशील यामध्ये? कारण आपण बघितलं कालची बैठक देखील निष्फळ ठरली होती. Uddhav Thackeray असले तरी सुद्धा एक दोन वाक्यच ते म्हणाले होते आणि ते म्हणजे तोडगा काढा इतकंच म्हणाले होते. आज काही होण्याची शक्यता आहे का? कारण मध्यस्थी काय नेमकी करावी, कुणी करावी, कारण प्रस्तावच येत नाही तर पुढे जावं कसं?
नक्कीच, खरं तर आजच्या दिवशी या सगळ्यावर तोडगा निघणं फार महत्वाचं आहे, कारण जर आज तोडगा निघाला नाही तर मग उद्या पालिकेचे कर्मचारी देखील या सगळ्या संपामध्ये सहभागी होणार आहेत आणि त्याच्यामुळे मग पालिकेचे अगदी वरिष्ठ प्रशासन आहे, तसंच Uddhav Thackeray आहेत किंवा शिवसेना आहे, या सगळ्यांनाच डोईजड होण्याचं फार मोठी शक्यता आहे, कारण सगळे पालिकेचे कर्मचारी देखील याच्यात सहभागी होणार आहेत. आज गेल्या तीन दिवसापासून हे बेस्ट कर्मचाऱ्यांचा संप सुरू होता आणि त्यानंतर चौथ्या दिवशी याच्यामध्ये विद्युत विभागाने देखील उडी घेतली, विद्युत विभागाचे कर्मचारी देखील संपामध्ये सहभागी झाले. त्याच्यामुळे जर आजच्या दिवसामध्ये ह्याच्यावर तोडगा निघाला नाही तर निश्चितच उद्या देखील पालिकेचे कर्मचारी सहभागी होतील आणि मुंबईकरांचे अतोनात हाल होतील यात काही शंका नाहीये. अर्थात याच्या संदर्भात गेल्या काही वर्षांमध्ये झालेल्या बेस्टचे संप याच्यामध्ये तीन दिवसाचा फार तर संप झाले होते, चौथ्या दिवसापर्यंत संप गेला नव्हता, पण यंदा या वेळेला झालेला संप हा चौथ्या दिवसापर्यंत पोहोचलेला आहे. आज चौथा दिवस आहे बेस्टच्या संपाचा, त्याच्यामुळे गेल्या सात आठ मीटिंग झाल्या पण याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा तोडगा निघाला नाही. त्यामुळे काल झालेल्या मॅरेथॉन मीटिंगमध्ये देखील अशाच प्रकारे संपूर्ण चर्चा ही निष्फळ ठरली होती. आज दुपारी दोन वाजता सर्वात आधी Uddhav Thackeray तसंच महाव्यवस्थापक बेस्टचे आणि आयुक्त यांच्यासोबत कृती समितीची बैठक आहे.
महापौर बंगल्यावरती दोन वाजता बैठक होणार आहे आणि त्याच्यामध्ये तोडगा काढण्याचा आटोकाट प्रयत्न हा पालिकेकडून तसंच Uddhav Thackeray आणि महाव्यवस्थापकाकडून केला जाणार आहे. त्याच्यात दुसरं महत्वाचं म्हणजे पाच वाजता या कृती समितीची देखील बेस्ट कर्मचाऱ्यांचा देखील मेळावा आहे परळमध्ये, त्याच्यामध्ये पुढची रणनीती काय असेल याचा पूर्ण लेखाजोखा मांडला जाणार आहे. कारण संपात आज दोन वाजता काही होतंय की नाही त्याच्यानंतर पुढचा निर्णय असेलच.
नक्कीच सुमित, नक्कीच
आणखी एक महत्वाची बाब मला सांगायची आहे, बेस्टचा हा संप सुरूच आहे, प्रवाशांचे हाल होतात. आता मोनोच्या देखील दोनशे कर्मचाऱ्यांनी संप
नक्कीच नक्कीच धन्यवाद सुमित या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय कशा प्रकारे बैठकांचं सत्र जे ते सुरू राहणार.